पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. नक्कीच आतमध्ये चेंडू भरायला लागून आलेला. एक धाव काढून दुसरी धाव काढण्याचा प्रयत्न आहे. बघूया थोड जातो का. हो, सुंदर. Maiden right and round wicket गोलंदाजी करतायत फद यांना. हो हो, नक्की षटकार आहे, नक्की षटकार आहे. मिळाली शंभर रुपयाचा बक्षीस रियान यांच्याकडून आलेलं आहे. षटकार मारला आणि तसा वंश विजय बाक्कर यांच्याकडून आलेला आहे. हा दोन वाईट झाले आहेत आणि एक षटकार मिळाला आहे. एक अतिरिक्त धावसंख्या आणि बोल्ड त्रिफळाची.
नमस्कार मित्रांनो, श्री दत्तांचे उत्सवानिमित्त औदुंबर क्रीडा मंडळ लाडघर आयोजित भव्य क्रिकेटचे सामने आणि आज सामन्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसातील तीन सामने आहेत, दोन सेमीफायनल आणि एक फायनल. आणि आता थोड्याच वेळात सेमीफायनलचा पहिला राऊंड चालू होणार आहे. सी रॉक लाडघर विरुद्ध यंग बॉयज लाडघर या दोन्ही संघाचा आता सामना होणार आहे, तर नक्की पहा. धन्यवाद.
महाराजा, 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 ब्रह्मदेवता, गावदेवी चंडिका माते, देवा आणि जागेवरचा फातवा मला तुम्ही जे काही नारायण लोक तुमचे जे काही उत्सवी कार्यक्रम किंवा जे काही सर्व वाडीचे कार्यक्रम असतात ते यशस्वी होऊ दे. कुठे विघ्न कुठेही विघ्न येता नये. सगळ्या सुखाचे, समृद्धीचे आणि समृद्धीचे दिवस.
स्मरणार्थ श्री रिद्धेश विश्वनाथ कर्देकर यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक रुपये, तसेच श्री जयेंद्र एकनाथ कर्देकर यांच्याकडून आकर्षक चषक. तसेच अंतिम सामन्यातील सामनावीर ओम निवास पुरस्कृत कुमार कृतीश व मायरा संघासाठी नाणेफेक करतील निनाद पेडणेकर.
कोट्यातील दुसरा जो एकाच गोलंदाजाला उपभोगता येणार आहे त्याचा गोलंदाजी करताना त्यातला हा अन्सार अष्टपैलू खेळाडू अन्सार आपला वैयक्तिक कोट्यातील दुसऱ्या संघासाठी पाचव्या षटकाचा पुढचा चेंडू टाकण्यास सज्ज. आणि हा धमकावलेला पाहूया, कव्हरवरती मारलेला आहे. नक्कीच दोन धावा आहेत. कोट्यातील पहिल्या संघासाठी दुसरा चे- शेवटचा चेंडू टाकणार आहे. हो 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 सुंदर असा मारला भिरकावलेला. दरम्यान बांधा लागून त्याला चेंडू परत विकेट किपरकडे. अन्यथा त्या चार षटकांवरती आपल्याला बघितलं किती पलटला चित्र शेवटच्या क्षणात तसा. पुढचा चेंडू शेवटचा आणि हा नक्कीच नो बॉल आहे. न दिशाहीन चेंडू टाकून सामन्याची कलाटणी झालेली आहे. पुढचा चेंडू, हो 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 हो.
औदुंबर क्रीडा मंडळाने भरवलेल्या सामन्याचा शेवटचा दिवस आहे आणि आपल्यासोबत औदुंबर क्रीडा व ग्रामस्थ मंडळाचे सर्व इथं सभासद उपस्थित आहेत. आणि आज दोन सेमीफायनल आणि फायनलचा राऊंड होणार आहे, तर सर्व रसिक रसिकांनी नोंद घ्यायची आहे. आपल्यासोबत उदय पेडणेकर आहेत, औदुंबर ग्रामस्थ मंडळाचे सभासद आहेत, ते आपल्या थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहेत.
आम्ही आमच्या औदुंबर क्रीडा मंडळ गेली एकोणचाळीस वर्ष ही आमची क्रीडा स्पर्धा राबवत आहे. अत्यंत आनंदानं, उत्साहानं आणि एकत्रितपणे येऊन आम्ही सगळेच कार्यक्रम उत्साहात साजरे करतो, पण ही दत्त उत्सवी स्पर्धा ही अगदी जोमाने साजरी करतो. आणि हे आमचं यावर्षी एकोणचाळीसावं वर्ष आहे. आणि आमचे हे विजय भोले हे आमच्या इथलेच बा म्हणजे भाचे असले इथले पेडणेकरांचे तरी ते आम्ही आमच्या ग्रामस्थच समजतो आणि ते आम्हाला पहिल्या वर्षापासून आजपर्यंत इतके सहकार्य करतात ना, हे म्हणजे सांगण्यापलीकडचं आहे. तेव्हा आम्ही सगळे औदुंबर ग्रामस्थ, सगळे क्रीडा मंडळाचे सगळे लहान थोर सगळे मंडळी एकत्र येऊन सगळे उत्साह उत्साह साजरे करतो. ही क्रीडा स्पर्धा सुद्धा एक एकत्रितपणे दत्त उत्सव ही मोठ्या थाटात साजरी करतो.
तर मित्रांनो, ही स्पर्धा नक्की पहा. बोला श्री दत्तगुरु महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज. प्रत्येक चौकारातही शंभर रुपये आहेत सानिका शैलेश पेडणेकर यांच्याकडून.
हो, एक्झॅक्ट चार चारच्या पुढे नाही होणार. जरी कोण असेल तर. हो, सायकल स्पर्धा.
सुर्वे आणि राजेश मांजरेकर यांनी उपस्थिती दाखवली आहे. त्यांची इथे बसण्याची व्यवस्था.
चेंडू, दोन चेंडू बॅक टू बॅक केले, नऊ टाकले आहेत आणि दोन चेंडूंवरती नऊ टाकल्यामुळे धावसंख्या फार वाढ झालेली आहे. पहिल्या याला दोन धावा मिळाल्या नऊ पकडून, आता तीन धावा मिळाल्या नऊ पण पकडून, म्हणजे एका चेंडूवरती आतापर्यंत पाच धावा आहेत. अजून एक चेंडू टाकणं बाकीच आहे. टर्निंग पॉइंट बोलतो तो ह्याच पद्धतीचा आहे. कलाटणीचा षटकार आणि एकट्याचा तिसरा शाहिदचा. सुंदर मारल्या दरम्यान सरपंच चेंडू दिशाहीन झाला, जरा एक धाव काढली, दुसरा गाडा प्रयत्न आणि अजून परंतु संघासाठी वैयक्तिक धावसंख्या वाढलाय. शाहिदने तेवीस धावा काढल्या आहेत. सुंदर खेळी खेळतो आपल्या संघासाठी. सलमान स्ट्राईकला समय डावखुरा शैलीचा. हो हो, सुंदर चेंडू करतोय, पाहूया. सुंदर गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये फक्त चौदा धावा, दोन गडी बाद. हो, पाहूया, टप्पा पडला, नक्कीच स्क्वेअर.
आकाश पुढचा चेंडू आणि सलमान गया. नक्कीच दोन धावा. त्यांना या जागेचे मालक आहेत. हा मैदान त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचा शतशृणी आहोत. त्यांचा शालन श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतायत दिगंबर कर्जे.
विशेष सहकार्य करणारे गणेश दत्ताराम सुर्वे यांचं औदुंबर ग्रामस्थ मंडळाचे उपाध्यक्ष वैभव कर्देकर हे त्यांना शाल, पुष्प व श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करतील.
फोटो काढा फोटो.
नक्कीच बॅटकट आहे. फहद पुढचा चेंडू आणि हा सुंदर असा तटवलेला आहे. पॉईंटच्या डीप पॉईंटला दरम्यान एक धाव. पाहूया नाझीम पुढचा चेंडू खेळण्यास तयार. ओ मोहसिन, हो हो, सुंदर चेंडू, पण तेवढ्या सुंदर फिल्डिंग आहे का पाहूया. दरम्यान एक धाव काढलेली आहे, थोडी अडचण आहे नक्की. थोडं फेकतात आहेत जोपर्यंत आपल्या सुखरूप घरामध्ये सुखरूप आहे ना. आणि हा यष्टी रक्षितच्या वरतून नक्की डिक्लेअर आहे.
एकच एकच
डिक्लेअरचा धडा लागल्यानंतर दरम्यान एक धाव डिक्लेअर मिळालेली आहे. फहद, हो सुंदर फटकवला आहे. मिडाल स्क्वेअरच्या वरती मारलेला आणि हा
ओंकार कर्दे तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण कैलासवासी निजानंद दोन देऊन त्यांचंही मंडळातर्फे स्वागत करण्यात येईल. पेडणेकर हे करतील, त्यांचं स्वागत करतील. तसेच मयूर कर्देकर हे कुठे असतील
तुला नाही देत, त्याला द्यायचंय. हे बरोबर वाटलं ना.
करते त्यांना शाल, श्रीफळ व पुष्प देऊन मंडळातर्फे स्वागत करण्यात येईल. अरुण नार्वेकर आपल्या द्वितीय क्रमांकासाठी यांना नितीन पेडणेकर येथे शाल, श्रीफळ व पुष्प देऊन त्यांचंही स्वागत करण्यात येईल.
तसेच कैलासवासी मनोहर लक्ष्मण मयेकर तवसाळ व कैलासवासी विनाश म्हणून त्यांचं स्वागत करण्यात येईल. राजन मोरे हे स्वीकारतील आणि सुभाष पेडणेकर हे त्यांचं स्वागत करतील. पेडणेकर पोहोचले असे कायम सांगणारे आमचे राजेश वामन मांजरेकर यांचं स्वागत करतील उदय पेडणेकर. शाल, श्रीफळ व पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतात. टाळ्यांच्या गजरात स्वागत. आमचे मित्र सन्मान श्री श्रीकांत उर्फ दादू तोरणकर यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मंडळातर्फे उमेश पेडणेकर हे त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत.
मान मिळतो, स्ट्राईक गोलंदाज असतो मुख्य.
यांना रोहन नार्वेकर पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतील.
मित्रांनो, आता सेमीफायनलचा सामना चालू आहे आणि बुरंडी यांनी एकोणसाठ धावा केलेल्या आहेत.
धावा केल्या शाही झाले. चारही षटकार मारले तर मिड विकेट वरतीच मारलेला. सुंदर अशी खेळ शैली मात्र संघासाठी ओळखते आणि धाव संख्येला गती.
तीस चेंडू साठ धावांचे आव्हान दिलेले आहे दापोलीला.
गरीब नवाज क्रिकेट संघ बुरुंडीला एक मान्य लागायला लागेल की
विशाल सुर्वे, तुम्हाला काय वाटते, साठ धावा चेस होतील काय?
नाही, दोन्ही टीम चांगले खेळणार
कंटिन्यू त्यांनी गडी
हां
आहेत आणि ही मॅच एकदम शेवटच्या बॉल पण जाणार,
बाद झाले तरी धाव संख्या
हां
यात काही शंकाच नाही. कोण जिंकेल काय सांगू शकत नाही.
जो रन रेट होता तो काही कमी होऊन
ओके.
जरी स्कोर जास्त असला तरी काही सांगू शकत नाही कोण मॅच जिंकेल.
दिला नाही, सरासरी ती धावेची कमी होऊन दिली नाही.
तर मित्रांनो, नक्की हा हाय व्होल्टेज मॅच आहे, नक्की पहा.
चौदा धावसंख्येवरती तीन गडी बाद झाले, दोन षटकार.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
क्रीडा मंडळाने भरवलेल्या स्पर्धेचा आजचा हा अंतिम दिवस आणि आता चालू होणारा अंतिम सामना आहे तो यंग बॉईज अडकळ विरुद्ध दापोली इलेव्हन दापोली या दोन संघांमध्ये आता होणार आहे. अरुण नार्वेकर हे नाणेफेक करतात.
नमस्कार मित्रांनो, आता अंतिम सामना झालेला आहे आणि अंतिम सामना दापोली इलेव्हन संघ हा विजय झालेला आहे आणि यंग बॉयज अडकल हा द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे त्याने. आता थोड्याच बक्षीस समारंभ साम बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आता चालू होणार आहे.
षटकार आहे त्यासाठी आर्यन महेश पेडणेकर यांच्याकडनं दिलेले आहेत ते षटकारांचा खेळाडू होता या अंतिम सामन्यामध्ये अडकळ या संघाचा उजेर खाचे. या खेळाडूसाठी आमच्या सर्वांचे जुने जाणते असे कार्यकर्ते दिगंबर कर्देकर यांच्यातर्फे शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अभिनय कर्देकर हे त्यांना शंभर रुपयाचं बक्षीस जात आहे. छोटा खेळाडू या पूर्ण स्पर्धेतील हा छोटा खेळाडू उदय खाचे शिस्तबद्ध खेळाडू असा एक आमच्याकडे राजेश श्रवण राजेश नार्वेकर यांचं बक्षीस असतं. शिस्तबद्ध खेळाडू हा खेळाडू आहे दापोली इलेव्हन दापोली या संघाचा खेळाडू श्रेयस खटावकर. संपूर्ण स्पर्धेतील शिस्तबद्ध खेळाडू दापोली इलेव्हन दापोली या संघाचा. ओम निवास पुरस्कृत कुमार कृतीश व कुमारी मायरा कर्देकर यांच्याकडून एक आकर्षक चषक आहे. ओमकार कर्देकर यांना मी विनंती करतो आणि हे बक्षीस जाते दापोली इलेव्हन दापोली या संघाचा खेळाडू मोहसिन. ओम निवास पुरस्कृत कुमार कृतीश व कुमारी मायरा कर्देकर यांच्याकडून आकर्षक चषक आहे. धोंडू कर्देकर यांच्या स्मरणार्थ कुमार सिद्धेश रघुनाथ कर्देकर यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक व श्री जयेंद्र एकनाथ कर्देकर यांच्याकडून आकर्षक चषक आहे. सिद्धेश कर्देकर आणि जयेंद्र कर्देकर यांना मी विनंती करतो.
कैलासवासी दशरथ एकनाथ कर्देकर यांच्या स्मरणार्थ कुमार देवांश व अधिराज दर्पण कर्देकर यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक व हॉटेल चैतन्य निवासी मालक उदय पायदेवी पेडणेकर यांच्याकडून आकर्षक चषक आहे. चैतन्य पेडणेकर आणि देवांश आणि अधिराज यांना मी विनंती करतो हे पारितोषिक द्यायचं. आणि उत्कृष्ट गोलंदाज आहे बाबू बाबू सुर्वे, सुंदर अशी गोलंदाजी केलेली आहे आणि अंतिम सामन्यामध्ये त्यांचा खरोखर सुंदर असा वाटा. एक व कुमार कृतीश मयूर कर्देकर यांच्याकडून आकर्षक बॅट आहे. मयूर कर्देकर आणि सुभाष पेडणेकर यांना मी विनंती करतो, प्रथमेश पेडणेकर यांना मी विनंती करतो हा पारितोषिक द्यायचा आहे. उत्कृष्ट फलंदाज हॉटेल आनंद निवासी मालक सुभाष आणि कुमार कृतीश मयूर कर्देकर यांच्याकडून आकर्षक बॅट आहे. आणि
नाही, रांधे रांधे, नको नको नको.
आणि हे बक्षीस जाते वनबॉडी अडकर या संघाचा खेळाडू अन्सार.
बॅट खोलायला
नाही नाही, बॅट बॅट
बंद कर. आधी आधी आता नेता खोल, खोलायचे अर्ध काढते, अर्धी का अशी हा फोटो असं. हा, उलटी उलटी कर. हा अशी, हा अशी.
नाव आहे, नाव आहे बघ.
हा.
हा, ए इकडे बघ.
आणि अंतिम सामन्यामध्ये सगळी सूत्र बदलली. तू त्याच्या अगोदर हे तुला बेस्ट बॅटिंग झाली, कारण तू अगोदर संपूर्ण टुर्नामेंटमध्ये वन साइड बॅटिंग केलं, बॉलिंग करत होता तू, परंतु आता तुला अंतिम सामन्यामध्ये तुझा काय यश लागलं नाही, त्याबद्दल काय म्हणतो? कुठला खेळाडू होता जिकडे तू बाद झाला तुला वाटतं का तू बाद झाल्यानंतर टर्निंग पॉईंट होता का मॅचचा, की आणखी दुसरा खेळाडू कोण बाद झाल्यानंतर तुला वाटतं हा सामना निसटलाय? काय वाटतं तुला, कुठे सामना गेला?
सामना तर असा चांगला रोमांचक झाला होता, पण जरा वन साईड विकेट जायला लागले, त्याबद्दल सर्व झाला एक साईड झाला, प्रेशर आला त्याबद्दल सर्व.
पण तुझ्यानंतर लगेच फहद बाद झाला तेव्हा तुला वाटलं खरोखर सामना गेला, कारण धावसंख्या मोठी होती.
ते काय आहे, प्लेअर एक बाजू बाजूला झाले, पण बाद झाला. त्याच्यानंतर आमचा समीर बाद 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 झाला आणि फिल्डर बाद झाला, वन साईड.
बरोबर आहे. समाज झाला ते झाला, तुमच्या चुकीमुळे पण झाला असेल, गोलंदाज चांगला होता. समोरच्या संघाबद्दल तुम्ही काय बोला दापोली इलेव्हन बद्दल?
ते पण चा- सामना चांगला आहे, गोलंदाज पण चांगलाच होता, त्याबद्दल वन साईड झाला एक मॅच.
धन्यवाद. तुम्हाला पुढच्या वाट
मालिका विजय हॉटेल सदाचंद्रचे मालक श्रीमती विजया चंद्रकांत पेडणेकर यांच्याकडून रोख रक्कम एक हजार पाचशे एक रुपये व कुमार वीर व अन्वय नरवणकर यांच्याकडून आकर्षक चषक.
मी राहुल नरवणकर आणि नितीन पेडणेकर यांना मी विनंती करतो, हे मालिका वीरचं बक्षीस द्यायचंय. तसेच राजेश मांजरेकर यांनाही मी विनंती करतो, त्यांच्याकडून एक आकर्षक मनगटी घड्याळ आहे आणि हे तिन्ही बक्षिसे जात आहेत. मालिकावीर दापोली इलेव्हन दापोली या संघाचा खेळाडू आकाश आणि हे बक्षीस आहे हॉटेल सदाचंद्राचे मालक श्रीमती विजया चंद्रकांत पेडणेकर यांच्याकडून एक हजार पाचशे एक रुपये, कुमार वीर अन्वय नरवणकर यांच्याकडून आकर्षक चषक आणि राजेश मांजरेकर यांच्याकडून आकर्षक मनगटी घड्याळ. आकाश
विजयी होईल. समोरचा संघ पण सगळ्यात चांगल्या टीमला हरवून फायनलला आला होता, पण आमच्याकडे थोडा एक्सपिरियन्स जास्त होता, कारण की सगळे खेळणारे, जास्तीत जास्त मॅच खेळणारे एक्सपिरियन्सवाले होते. त्यामुळे सत्तर धावा ह्या ग्राउंडवरती भरपूर झाल्या. जसे विकेट आहे त्या विकेटच्या हिशोबाने सत्तर धावा खूप झाल्या. त्यामुळे त्यांच्याकडे बॅटिंग लाईन पण कमी होते, एक दोनच प्लेअर होते चांगले खेळणारे, त्यामुळे ते लवकर आउट झाल्यामुळे आम्ही फायनल जिंकलो.
मोरे यांचे स्मरणार्थ मोरे आणि मयेकर परिवार यांच्याकडून द्वितीय क्रमांकास रोख रक्कम दहा हजार एक व कैलासवासी मनोहर लक्ष्मण मयेकर तवसाळ व कैलासवासी वीणा शंकर मोरे यांचे स्मरणार्थ श्री संजय रामकृष्ण घाटगे यांच्याकडून आकर्षक चषक होतो. मी संजय रामकृष्ण घाटगे आणि मानसी मयुरी यांना मी विनंती करतो की हा पारितोषिक, रिद्धी मोरे यांना मी विनंती करतो की हे पारितोषिक द्यायचंय आणि हे पारितोषिक जाते यंग बॉईज अडकळ.
सुंदर खेळ केला अडकळनी. पहिल्या सामन्यापासून यंग बॉईज क्रिकेट संघ अडखळ. यशस्वी वाटचालीबद्दल आमच्याबद्दल आमच्या बरोबर तुम्ही तेवढेच महत्वाचे आमचे सहकारी आहे, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. धन्यवाद.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यापूर्वी आता हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक झाल्यानंतरच लाडघर चौपाटीवर श्री दत्त संस्कृत प्रौढांचे लहान मुलांचे धावणे, सायकल शर्यत आणि बैलगाडी शर्यत असं स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व रसिकांनी, क्रीडा रसिकांनी लाडघर चौपाटीवर जायचं आहे. आणि प्रथम पारितोषिक दिले औदुंबर क्रीडा मंडळ लाडघरतर्फे पुरस्कृत कैलासवासी सुहासिनी दत्ताराम भाटकर यांचे स्मरणार्थ कुमारी मनुश्री मनोज भाटकर यांच्याकडून प्रथम क्रमांकास पंधरा हजार एक व कुमार अथर्व मनोज भाटकर यांच्याकडून आकर्षक चषक. आणि हे बक्षीस देण्यासाठी औदुंबर क्रीडा मंडळाचे सर्व सभासद, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सचिव, खजिनदार. प्रथम क्रमांकास पंधरा हजार एक व कुमार अथर्व मनोज भाटकर यांच्याकडून आकर्षक चषक आणि हे बक्षीस जाते दापोली इलेव्हन दापोली या संघाकडे. दापोली इलेव्हन दापोली. कैलासवासी सुहासिनी दत्ताराम भाटकर यांच्या स्मरणार्थ कुमार कुमारी मनुश्री मनोज भाटकर यांच्याकडून प्रथम क्रमांक.
समाज मंदिरात.